पुढे पुढच्या बातमीकडे ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यासोबत छेडछाड झाली आहे. पतीलाही मारहाण केल्याची घटना आहे. वाशिम रेल्वे स्थानकामधील हा प्रकार आहे. वाशिमच्या रेल्वे स्थानकामध्ये सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय. अकोला येथील ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यासोबत वाशिमच्या रेल्वे स्थानकामध्ये गुंडांकडून छेडछाड करण्यात आलेली असून या महिलेच्या पतीला सुद्धा शरीरावरती ब्लेडनं वार करून मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय.
भरपूर जे अ, बाहेरगावून आपल्या इथे जे प्रवास करतात लोक, त्यांच्यासोबत इथले काही गंजेडी मुलं आहेत, ती दिवसा नशा करतात आणि त्यांच्यासोबत ते सर्जिकलचे एक ब्लेड असतात, त्या ब्लेडचा धाक दाखवून, चाकूचा धाक दाखवून ते लोकांच्या अंगावरलं सोनं, त्यांच्या अ, पाकिटामधले पैसे, मोबाईल अशा गोष्टी चोरतात आणि त्यांना धमकावतात आणि सोडतात. जर त्यांनी त्यांच्यासोबत काही हुज्जतबाजी केली तर त्यांना पण ते मारण्याचे प- प्रयत्न करतात.
मी माझ्या हजबंड प्रोग्रामवरून रेल्वे स्टेशनला आलो होतो अकोलाकरता जाण्याकरता. तर दोन गुंडे इथे आले होते नशेडी. त्यांनी मला छेडखानी खूप केली. माझ्या मिस्टरांना छेडखानी केली, कुठले आहे तुम्ही, काय करताय. तर आम्ही शांततेनं त्यांना म्हटलं तुम्ही जा इथून निघून, पण त्यांनी माझ्यावर माझ्या मिस्टरांवर वार केला. म-, मग त्याला मी दोन तीन चापटा मारून त्यांना रिटर्न पाठवलं, पण त्यांनी चार पाच मुलं घेऊन इथे आले. आज जर मी इथे सुरक्षित नाही आहे तर सामान्य नागरिकांचं इथं सुविधा सुरक्षित कशा राहतील?